नमस्कार shirurkar, तर आज तुमच्यासाठी परत एकदा नवीन गेम घेऊन आलेलो आहे, तो म्हणजे खजिना शोध. आणि या माध्यमातून संपूर्ण शिरूरमध्ये आपण आता तुमच्यासाठी गिफ्ट लपून ठेवणार आहे. तुम्हाला काही क्ल्यू देखील देणार आहे. त्या क्ल्यूच्या माध्यमातून जर तुम्ही आपले रेग्युलर व्ह्युअर्स असाल तर शंभर टक्के तुम्हाला ते क्ल्यूच्या माध्यमातून गिफ्टपर्यंत पोहोचता येणार आहे. तर आपले व्हिडिओ पाहत राहा आणि गिफ्ट जिंकत राहा. चला तर सुरुवात करूयात पहिल्या गिफ्टपासून. तर मित्रांनो, आता आपण शिरूरमधल्या पहिल्या सीबीएसई ॲफिलेटेड प्राप्त बारावीपर्यंत पहिलं सीबीएसई ॲफिलेटेड ज्या स्कूलला भेटलेलं आहे तिथं आलेलो आहे. आता तुम्हाला माहिती आहे, तुम्ही जर रेग्युलर व्ह्युअर असाल तर तुम्हाला माहिती आहे हे कुठं ठिकाणी आहे आणि कोणत्या स्कूलपाशी आपण येतो. या ठिकाणी आपण आता गिफ्ट लपवणार आहे. तुम्हाला हे गिफ्ट आता शोधायचं आहे. हे पहा, इथे एक नारळाचं झाड आहे समोर, त्या नारळाच्या झाडाच्या बुडाला आपण बरोबर ठेवणार आहे. लाखो काळजांवरती अधिराज्य गाजवणाऱ्या एका कॉलेज समोर आपण उभा आहोत आणि हे कॉलेज जे आहे ते अतिशय फेमस आहे. संपूर्ण परिसराला किंवा त्या रोडला संपूर्ण त्या कॉलेजच्या नावाने ओळखलं जाते. तर ह्याच्या बरोबर समोर पार्किंग एरियामध्ये आपण गिफ्ट ठेवणार आहे. तर निर्माण प्लाझा एरियामध्ये एक असा क्लास आहे की जो J E E, NEET, M H T C E T या संदर्भात तयारी करून घेतो आणि त्या क्लासच्या नावामध्येच नीट हा शब्द अंतर्भूत आहे, सगळ्यात शेवटला आहे. तर क्लास कोणता आहे, जर तुम्ही रेग्युलर आपले व्ह्युअर्स असाल तर तुम्हाला शंभर टक्के समजेलच. तर लोक आलेले आहेत इकडून तिकडून, आपण तिथे गेल्यानंतर थोडंसं आपला कार्यक्रम करूया, थोडं थांबूया, वेट करूया.
कॅमेरा चालू आहे, नको लवकर.
थांब थांब ना, ये जाऊ दे ना, लय गाड्या आहेत राव, गाड्या लय.
काय?
थांब थांब जाऊ दे. हे लोक म्हणतात नाही काय टुकारवाणी इथं थांबले, काय समजा नाही यांचा. इसके पीछे बहुत बड़ा गहरा राज है, shirurkar के लिए बहुत फायदेमंद हुआ है.
हो हो, कोण नाही.
तू गेलं पण होय, तुला पण आतमध्ये ठेवत नाही, आतमध्ये मध्ये इथं ठेव, इथं याच्या खाली आहे, माडीच्या खाली आपण ठेवलेले आहे. पाहूयात कोणाला समजते. माडीच्या खाली आहे, बरोबर. हा, शिरूरकरांचं संरक्षण करण्यासाठी सदैव तत्पर असणारे सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे बोधवाक्य असणारे जो विभाग आहे त्या विभागाच्या कार्यालयाच्या बरोबर समोर आपण या ठिकाणी त्या दगडाच्या खाली गिफ्ट ठेवलेलं आहे. तुम्ही शोधता ना, हुशार आहेत तुम्ही सगळेजण, पाहून घ्या परत एकदा. अब पैसा ही पैसा होगा. <laughs> अरे लोक आपल्याकडेच बघतात का आपण. तर आता आपण शिरूरमधील अशा ठिकाणी उभे आहेत ज्या ठिकाणी पत्रव्यवहार संपूर्ण शिरूरमध्ये केले जातात. प्रेमपत्र नाही, ऑफिशियल पत्रव्यवहार केले जातात. अशा ठिकाणी आपण उभे आहेत. आणि इथं समोर गेटच्या पशीच एक छोटंसं कडीपत्त्याचं झाड दिसत असेल बघा मागं तुम्हाला. त्या कडीपत्त्याच्या झाडाच्या बुडाला एक फरशी अलीकडून, त्या फरशीच्या खाली आपण आता एक गिफ्ट ठेवणार आहे. धीरे धीरे चल कोई सुन्ना ले सुन्ना ले बाबा सुन्ना ले.
बैगन.
अबे जरा दोन दोन चार माणसं जाऊ दे एवढी, मग ठेवू. हा ठेवू का गप्पन? जाऊ का पटकन? उडी हाणू का? ठेवू? ओके का? हा हा काय ते?
मागचं ते माझं गाणं चुकलं ना. अहो, धीरे धीरे बोलले तुम्ही, धीरे धीरे चल म्हणलं.
अरे धीरे धीरे बोल कोई सुनना ले असं होतं काय? चुकलं, जाऊ दे, घेते ना पब्लिक समजून, समजूतदार समजूतदार पब्लिक आहे आपली, घेईन समजून. चला आता शिरूरकरांचं हक्काचं ठिकाण जे शिरूरकरांच्या हक्काचं ठिकाण ज्या ठिकाणी आरोग्य सुविधा सगळ्या शिरूरकरांना पुरवल्या जातात त्या ठिकाणी आपण चाललेलो आहे. अतिशय माफक दरामध्ये शिरूरकरांना सगळ्या सुविधा ज्या आहेत आरोग्याच्या त्या या ठिकाणी उपलब्ध होत असतात. आणि विशेष म्हणजे इथं आपण एक नाही तर दोन गिफ्ट ठेवणार आहे. त्यामुळे तुम्हाला म्हणत असतो शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चला, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला तुम्हाला फायदा होणार आहे.
तर मित्रांनो, आरोग्याची आपली काळजी घेण्यासाठी इथं वॉकिंग स्ट्रीट तुम्हाला समोर दिसतोय. नगरपालिकेने आपल्या आपल्यासाठी सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे आणि याच ठिकाणी आपण उरलेले गिफ्ट देखील जे आहे ते लपवून ठेवणार आहोत. लक्ष द्या शेवटपर्यंत. तीन गिफ्ट लपवणार आपण या ठिकाणी, तीन गिफ्ट. इकडे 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 पहिल्याच ठिकाणी ठेवूया, पहिल्याच बाकड्यापाशी ठेवूयात एक. अच्छा दिसलं, सुरुवातीलाच एक ठेवलेलं आहे आपण. इथं दुसरा पण ठेवूया पुढे एक. किती पुढे जाऊ, ते पुढे बसलेले आहेत तिथे. पलीकड साईडने जाऊ, पलीकड साईडने जाऊ, तुमच्या पलीकडच्या साईडला पाहूया काय आहे नेमकं. तर अतिशय सुंदर असा परिसर या ठिकाणी तुम्ही पाहताय. नगरपालिकेने विकसित केलेला आहे. आपल्याला वॉकिंग स्ट्रीट आपण म्हणूयात, वॉकिंग स्ट्रीट विकसित केलेलं आहे या ठिकाणी. आणि अनेक लोक जे आहेत ते संध्याकाळी जेवणानंतर या ठिकाणी येत असतात. मित्रांनो, तुम्ही मात्र जेवणानंतर येऊ नका, न जेवताच या, नाहीतर गिफ्ट दुसरं कोणीतरी घेऊन जाईल. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, शेवटपर्यंत. बॉम्बे सर्कस, बॉम्बे सर्कस आलं ना नवीन आपली शिरूरमध्ये, बॉम्बे सर्कस कुठे आहे? हा इथं दगडी समोर, इथे व्यायाम करायचं तिथे ठेवू आपण. हा अलीकडे ठेवू मग. हे हा दगड आहे लय मोठा राव, या आणि हा दगड रस्त्यातून दूर करा मित्रांनो, ठीक आहे. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी हा दगड पण दूर करायचा आहे. अरे बापरे, तर मित्रांनो, आपले व्हिडिओ तुम्ही सगळेजण पाहता, लाईक करता, कमेंट करता, शेअर करता, त्याच्यामुळे तुम्हाला देखील काहीतरी त्याच्यापासून फायदा झाला पाहिजे. हा एक प्रामाणिक उद्देश या पाठीमागं आहे. दुसरी गोष्ट याच्या पाठीमागं अशी आहे की लहान मुलं जे आहेत ते जास्त करून त्यांना तो खजिना शोधचा वगैरे खेळ जो असतो तो आवडतो, तर तो त्यांच्या दृष्टिकोनातून देखील एक महत्त्वाचा आहे. थोडंसं बुद्धीला चालना मिळते त्याच्यामुळे. आणि तिसरी गोष्ट याच्यामधनं अशी आहे की ज्यावेळेस तुम्हाला ते गिफ्ट मिळेल त्यावेळेस तुम्ही फोटो काढून मला सेंड करायचा आहे. तुम्हाला सगळ्यांना आपला नंबर माहीत असेल, खाली येतही असेल, त्या नंबरवर फक्त व्हॉट्सअप करायचा फोटो आणि ठिकाण सांगायचं की तुम्ही कुठनं गिफ्ट ते कलेक्ट केलेलं आहे ते. तर आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, आता आपले असे व्हिडिओ येतच राहणार, तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपल्याला ते जे काही फोटो आहे ते आपल्याला लावता येतील. धन्यवाद.